मला काही जास्त बोलता येत नाही. परमेश्वर सरांचा आमचे पूर्वीपासूनचे संबंध आहेत. ते व्हॉट्सअप ग्रुपवर एक त्यांचं एक मी बघितलं टाकलेलं, मी फोन केला, म्हणजे काय म्हणणार आहे तुम्ही, काय टाकताय? तर म्हणजे असं असं एकदा या ऑफिसला. त्या जवळजवळ 1.5-2 महिने गेले माझ्या कामातून, मला वेळ मिळाला नाही. पण मी गेलो, ते सगळं ठरलं. मग माझ्या वडिलांचं वय आता 91 वर्ष आहे. त्या वरच्या या कृपेने आमच्या बरोबर त्यांना कुठे बीपी नाही, शुगर नाही, काय नाही. पण आता वयोमानानुसार जरा थकले. त्यांना घ्यायचा एक विचार आला मला की आता माझ्या आई किती वर्षापूर्वी कमवली, वडील तर असू देत आपल्या बरोबर. आणि परत मग मंडळींना पण थोडं भरपूर प्रॉब्लेम झाली. माझ्या आईची सेवा करत असल्यामुळं तिच्याकडे माझं दुर्लक्ष झालं. तर असं मी घ्यायचं ठरवलं दोन, ते दोनशेची जी चर्चा झाली ती घेतलं, पण मी वडिलांना दिलो नाही. मग मी आणि मंडळीने फक्त 3 दिवस वापरलं. त्या दिवशी गुरुपौर्णिमा म्हणून आमचे गुरुस्थान आहे शवाडीच्या जंगलात आहे तिकडे लांब कोकणात, तिकडे गेलो होतो. पण मी 3च दिवस वापरलं. मला सायटिका आणि मणक्याचा त्रास आहे. मग मी गाडी चालवतो, झालं की गाडी चालवून आलो की मला इथं दुखतं, मला सुचतंय आणि मणका पण दुखतोय. 2 दिवस मला त्रास होतो. पण मी सांगली ते आमचा मठ 110 किलोमीटर, तिथून आदमापूरला गेलो 100, सांगली 100, असं 300 किलोमीटर प्रवास करून मी आलो. तर मला कुठलाही त्रास जाणवत नाही. माझ्या ह्याच्या आधी काही दिवसांनी फक्त 3च दिवस झोपलेलो आहे. आणि माझी मंडळी आता त्याचं घरात बांधकाम चालू आहे हे बघितलं, पण आम्ही वरती राहायला गेलोय, त्याचं काम चालू आहे. पण मंडळीचं वजन अति आहे थायरॉइडच्या प्रॉब्लेममुळे, त्यामुळे खालीवर करत नाही. पण मी गावाला गेल्यामुळे त्या खालीवर करायला लागलं कामगार चहापाणी. तर ती मला आल्यावर सांगितली की मी इतक्या वेळा वर खाली गेलं पण मला जरा सुद्धा गुडघ्याला त्रास अगर दम वगैरे काही सुद्धा लागला नाही. ते फक्त 3 दिवसात आहे. आता आज जे मला किट देणार आहे ती मी माझ्या वडिलांना देणार आहे. मी जरा घाबरत होतो की बाबा वडिलांचा काही परिणाम होईल काय, कारण वय जास्त आहे, त्याच्यातनं काही निगेटिव्ह म्हणजे उलटा परिणाम होईल असं मला जरा वाटत होतं, पण काही नाही होत म्हणून मी आज ती वडिलांना घेऊन त्याच्यावर देणार आहे. घेतलो होतो वडिलांच्यासाठीच, पण मला मनात एक शंका होती म्हणून मीच त्याच्यावर होतो. 3 किट मी घेतोय आणि सगळ्यांनी घ्या. दुसऱ्या लोकांना काही सांगायला नको, तुम्ही आणि नवीनच आहे, तुम्ही घ्या. बघा, माझी मुलगी पण आता डॉक्टर केलंच आहे इस्लामपूरला, काय म्हणजे भोसले सरांच्याकडे कॉलेजला त्यांच्या. त्यामुळे आणि आमच्याकडे सगळे पैलवान लोक आहेत, पण माझ्या बायकोकडचे सगळे डॉक्टर्स आणि इंजिनियर्स सगळे आणि सुशिक्षित लोक, त्यामुळे ते घेतलंय मी. आणि मी यांना आधी सांगितलं होतं की मी काय आता बिझनेस वगैरे करणार नाही, मला नको. पण आता असं वाटतं की कोणाला तरी सुचवावं.
एक हा, एक एक मिनिट.
किट देणार.
हे बघा, वडिलांचं वय जरी 91 असलं, हे कुठल्याही आजारावरती काम करत नाही. जसं जसं वय वाढेल तसं तसं आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत याची जाडी आहे ती कमी कमी येते आणि रक्तप्रवाह पुरवठा किंवा रक्ताभिसरण क्रिया फास्ट व्हायला पाहिजे आणि स्लो, त्यामुळेच आजार होणार. हे वापरलं तर तुम्हाला खात्रीने सांगतो, हे आज त्यांची इच्छा पण चांगली आहे, त्या सद्विवेक बुद्धीने घेतलेला आहे, गुरुमाऊलींच्या वरती त्यांची श्रद्धा आहे. आपण त्यांच्या वडिलांचा 101वा वाढदिवस इथं जोरदार करतो. त्यांना आपण.